भाजपला या ठिकाणी पाहिजे तसं यश मिळालं नाही किंवा जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे पराभूत झालेत. केंद्रीय मंत्र्यांना या ठिकाणी जनतेने नाकारलंय. काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांचा या ठिकाणी विजय झालाय. तर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता या ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळाली. तर नमस्कार मित्रांनो, मी mk karale. जसं की 2024च्या लोकसभा निवडणुकीचे निकाल समोर आले आणि त्याचबरोबर असं जे काही चित्र आपल्या समोर आलं की कुठेतरी भाजपचे जे काही ताकद होती या ठिकाणी, जसं की केंद्रीय मंत्री असतील, आमदार असतील, तर हे सगळं एवढी ताकद असून सुद्धा भाजपला या ठिकाणी पाहिजे तसं यश मिळालं नाही किंवा काही मोठ्या नेत्यांना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. तर जाणून घेऊया एकंदरीतच कोणते असे मंत्री आहेत का त्यांना या ठिकाणी लोकसभा 2024च्या निकालामध्ये पराभवाचा सामना करावा लागला. राज्यातील 3 केंद्रीय मंत्र्यांना या ठिकाणी जनतेने नाकारलंय. एकंदरीत बोलायचं झालं तर कपिल पाटील, भारती पवार आणि रावसाहेब दानवे यांचा या ठिकाणी दारुण पराभव झालाय. राज्यातील लोकसभेच्या निकालाचे चित्र या ठिकाणी स्पष्ट झाले आणि यात विशेष करून भाजप शिंदे गटाला एक जोरदार झटका या ठिकाणी बसलेला पाहायला मिळतो. यात विशेष करून राज्यातील 3 केंद्रीय मंत्र्यांचा देखील दारुण पराभव झालेला पाहायला मिळतो. यात जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे पराभूत झालेत, तर त्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांचा या ठिकाणी विजय झालाय. एकंदरीत जर या सगळ्या गोष्टीवर जर बोलायचं झालं तर दुसरीकडं दिंडोरी लोकसभा मतदारसंघातनं या ठिकाणी भाजपचे उमेदवार तथा केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांचा या ठिकाणी भास्कर भगरे यांनी पराभव केलाय. भगरे हे NCP शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री असलेले भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार कपिल पाटील यांचा देखील या ठिकाणी पराभव झाला. त्यांचा जो काही पराभव आहे या ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार बाळ्या मामा म्हात्रे यांनी या ठिकाणी केला. आणि या सगळ्या गोष्टीवर जर आपण बोलायचं झालं किंवा एकंदरीत या सगळ्या झालेल्या सर्व पराभवाचा आपण थोडक्यात माहिती घेऊया, तर कशा प्रकारे हे पराभव झाले. तर दानवे 20 वर्षापासून जालन्याचे खासदार, गेल्या 20 वर्षापासून दानवे हे या मतदारसंघात प्रतिनिधित्व करतात. तर त्याचबरोबर त्यापूर्वी ते आमदार देखील होते. यावेळी कल्याणराव यांच्या रूपात त्यांच्या समोर एक मोठे आव्हान या ठिकाणी उभे राहिले. तर दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे यांच्या भूमिकेमुळे जालन्यातील राजकारण चांगलंच बदललेलं पाहायला मिळतं. त्यामुळे एकूणच नेमकं काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र येथे जसं की कल्याण काळे यांनी या ठिकाणी विजयीची कामगिरी केलेली पाहायला मिळते. काळे विरुद्ध दानवे काळे विरुद्ध दानवे या लढतीमध्ये 65,000 मतांच्या फरकानं या ठिकाणी काळे यांचा विजय झालाय. तर मंगेश साबळे या अपक्ष उमेदवाराला देखील लाखभर मतदान घेतल्यानं दानवे यांच्या पराभवाचे मुख्य कारण हे मानले जाते. तर आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलूया. दिंडोरीत भगरे जॉईंट किलर म्हणून या ठिकाणी पाहायला मिळतात. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या निकालात भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का बसल्याचं दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात, जसं की दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत केंद्रीय मंत्री भारती पवार यांचा या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी लाखोच्या मतांनी पराभव करत जॉईंट किलरची भूमिका या ठिकाणी निभावली. तर त्याचबरोबर दिंडोरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्कर भगरे विरुद्ध भारती पवार अशी लढत झाली. या लढतीमध्ये भास्कर भगरे यांनी सुरुवातीपासूनच बाजी मारत केंद्रीय मंत्र्यांचा या ठिकाणी पराभव करण्याचा पराक्रम केला. एकंदरीत बोलायचं झालं तर भारतीय जनता पक्षासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर दरम्यान नाशिकसह दिंडोरी परिसरात जे काही कांद्याच्या प्रश्नावरनं या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही केंद्र सरकार विरोधी काही नाराजी वगैरे या ठिकाणी पाहायला मिळाली. केंद्र सरकारने घेतलेल्या कांदा निर्यातीवर बंदी निर्णयावरनं शेतकऱ्यांमध्ये जो काही रोष पाहायला मिळाला, याचाच सर्व जो काही फटका आहे या ठिकाणी भारती पवार यांना बसल्याचं पाहायला दिसतंय. तर भिवंडी लोकसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं म्हणजे ज्या ठिकाणी कपिल पाटील हे उमेदवार होते, तर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला असता या ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळाली. भिवंडी लोकसभेमध्ये म्हात्रे यांचा विजय झाला. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून भिवंडी मतदारसंघात महाविकास आघाडीचे बाळ्या मामा म्हात्रे हे विजयी झाले. यांनी भाजपच्या कपिल पाटील यांचा या ठिकाणी 79,916 मतांनी पराभव केला. भिवंडी हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी हा एक आहे. या मतदारसंघामध्ये ठाणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा या ठिकाणी समावेश होतो. आणि त्याचबरोबर या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्या मामा म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यातील लढत आपल्याला पाहायला मिळाली होती. आणि एकंदरीतच या ठिकाणी कपिल पाटील जे केंद्रीय मंत्री होते त्यांचा या ठिकाणी पराभव झाला. तर अशाच प्रकारचं जे काही राजकारण आहे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, ज्यामध्ये केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा या ठिकाणी या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. तर एकंदरीत भाजप जे ते ह्या सगळ्या गोष्टीला कशा प्रकारे पाहतं किंवा येणाऱ्या विधानसभेमध्ये जी काही राजकीय वाटचाल आहे ती कशा प्रकारे भाजपची असेल हे पाहणं गरजेचं. त्याचबरोबर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.